पिंपरी चिंचवड शहरात घडलेली एक धक्कादायक प्रकरण समोर आले आहे, ज्यात वैष्णवी शशांक हगवणे या तरुण विवाहितेने सासरच्या छळाला कंटाळून आत्महत्या केली. या प्रकाराने संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी पदाधिकारी राजेंद्र तुकाराम हगवणे आणि त्यांच्या कुटुंबीयांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. विशेष म्हणजे या घटनेनंतर तब्बल 7 दिवस फरार असलेले राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मुलगा वैष्णवी यांचा दीर सुशील हगवणे यांना पोलिसांनी अखेर अटक केली आहे. ही दुर्दैवी घटना 16 मे रोजी वैष्णवी हगवणे हिने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याने उघडकीस आली आहे. वैष्णवीच्या वडिलांनी पिंपरी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार विवाहानंतर अवघ्या काही दिवसातच तिला सासरच्या मंडळीकडून मानसिक व शारीरिक त्रास सहन करावा लागत होता. हुंडा आणि आर्थिक छळाचा आरोप. वैष्णवीच्या लग्नात वडिलांनी मोठ्या प्रमाणात हुंडा दिला होता. त्यात समाविष्ट होते 51 तोळे सोनं, फॉर्च्युनर गाडी, चांदीची भांडी तसेच अन्य मौल्यवान वस्तू. तथापि या गोष्टी असूनही सासरच्या मंडळींनी जमीन खरेदीसाठी अतिरिक्त पैशांची मागणी सुरूच ठेवली. त्या मागण्या न पूर्ण झाल्याने वैष्णवीवर आर्थिक, मानसिक आणि शारीरिक छळ केला, असा आरोप तक्रारीत करण्यात आला होता. पोस्टमार्टम अहवाल आणि आरोपींच्या अटका. पोस्टमार्टम अहवालात वैष्णवीच्या शरीरावर मारहाणीचे वण स्पष्ट दिसून आले. त्यामुळे ही आत्महत्या नसून सततच्या छळामुळे झालेला गंभीर परिणाम असल्याचे स्पष्ट होते. या प्रकरणात पती शशांक हगवणे, सासू लता हगवणे आणि नणंद करिश्मा हगवणे या तिघांना तातडीने अटक करण्यात आली आहे. तर सासरे राजेंद्र हगवणे आणि दीर सुशील हगवणे हे फरार होते. पोलिसांनी विशेष पथके तयार करून या दोघांचा शोध सुरू केला होता. शुक्रवारी दोघेही एका ठिकाणी जेवत असताना त्यांचे CCTV footage समोर आले आणि त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आले. राजकीय पार्श्वभूमीमुळे वाढलेले लक्ष. सर्वात धक्का बसणाऱ्या आरोपींपैकी राजेंद्र हगवणे हे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे माजी राज्य कार्यकारिणीचे सदस्य आहेत. त्यामुळे या प्रकरणाला राजकीय व सामाजिक महत्त्व प्राप्त झाले आहे.
अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनावर दबाव टाकत कठोर कारवाईची मागणी केली आहे. कुटुंबीयांचा आक्रोश वैष्णवीचे वडील आनंद कसपटे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले, आम्ही आमच्या लेकीच्या लग्नात काही कमी नाही ठेवली. पण लग्नानंतर तिच्या चारित्र्यावर शंका घेतली गेली. तिला मानसिक त्रास दिला गेला. तिने अनेकदा आम्हाला हे सांगितलं होतं, पण आम्ही तिला समजावत राहिलो. अखेर तिने आत्महत्येचा निर्णय घेतला. पोलिसांची कारवाई आणि पुढील तपास पिंपरी पोलीस उपायुक्तांनी सांगितले की, आरोपी कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित असो, कारवाई कायद्याप्रमाणेच केली जाईल. या प्रकरणात सखोल तपास केला जात असून सर्व आरोपींना न्यायालयासमोर हजर करण्यात आले आहे. सध्या सर्व आरोपी पोलीस कोठडीत असून पुढील तपास सुरू आहे. वैष्णवीच्या आत्महत्येने पुन्हा एकदा समाजात हुंडाप्रथा, महिलांवरील अत्याचार आणि पितृसत्ताक मानसिकता यांचे भीषण वास्तव समोर आणले आहे. उच्चशिक्षित, श्रीमंत आणि राजकीय पार्श्वभूमी असलेल्या कुटुंबातही महिलांना सुरक्षितता नाही, हे यावरून स्पष्ट होत आहे.